Shri Swami Samarth Y T family, Divya's Kitchen Marathi YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट तयार होणारी व टम्म फुगलेली आणि खूप वेळ अशी नरम चटक राहणारी चपातीची रेसिपी. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. टम्म फुगलेली रेस चला तर मग रेसिपी सुरू करूयात. आपण इथे सर्वप्रथम पीठ चाळून घेऊयात, जेणेकरून आपल्या चपात्या ह्या छान अशा टम्म फुगतील. आपलं पीठ चाळून झालेलं आहे. आता आपण कोरडं पीठ एका साईडला काढून घेऊयात, जे आपल्याला चपात्याला लावायचं आहे. आता पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात व छान असं मिक्स करून घेऊयात. आता मीठ पिठामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून छान असा सॉफ्ट पिठाचा डो तयार करून घेऊयात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पिठाचा डो असा तयार करून घ्या. आपल्याला पिठामध्ये एकदमच सारं पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. इथे छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण त्याला कोरडं पीठ लावून घेऊयात, जेणेकरून हे सर्व चिकटलेलं पीठ हे निघून जाईल. छान असं कोरडं पीठ लावून आपलं पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण त्यावरती तेल लावून घेऊयात, जेणेकरून आपले चपाती ह्या नरम व्हायला मदत होईल. छान असं तेलाने पीठ मळून घेऊयात, जेणेकरून सर्व पीठ पिठाला तेल लागेल. आता आपण पीठ दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्टला ठेवूयात, जेणेकरून चपाती ह्या मऊ होतील. आता पीठ आपण पंधरा मिनटं ठेवलेलं होतं. आता आपण त्याच्या चपात्या लाटायला घेऊयात. छान असा पिठाचा गोळा करून घेऊयात बाजूला.
व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण त्याला कोरड्या पिठामध्ये डीप करून घेऊयात छान असं व त्याला लाटून घेऊयात. इथे आपण तीन पदरी चपाती करत आहोत. आपण पहिले पुरीच्या साईजची चपाती लाटून घेऊयात व आता त्यावरती तेल लावून घेणार आहोत. आपण चपातीला तेल लावून घेतल्यावर त्यावरती थोडेसे कोरडे पीठ भुरभुरणार आहोत, जेणेकरून आपली चपाती ही टम्म फुगेल. व आता पुन्हा घडी घालून वरच्या साईडला तेल आणि पीठ लावून घेतलेलं आहे. आता छान असं दाबून घेऊन पिठाच्या किनाऱ्या ह्या बंद करून घेऊयात, जेणेकरून आपली चपातीची वाफ बाहेर निघणार नाही. व त्याला कोरड्या पिठामध्ये डीप करून घेऊन एकाच डायरेक्शनने लाटून घेऊयात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण लाटूयात. हलक्या हाताने आपण चपातीला आकार देऊन घेऊयात. व थोडं थोडं पीठ लावत चालूयात आपण चपातीला, जेणेकरून चपाती ही खाली पोळपाटाला चिटकणार नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही चपात्या तयार केल्या तर शंभर टक्के तुमची चपाती ही फुगणारच. इथे आता आपण थोडं पोळपाटावर कोरडं पीठ टाकून घेऊयात आणि पुन्हा छान असं पोळी लाटून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपण किती हलक्या हाताने पोळी ही लाटून घेत आहोत. इथे आपली पोळी छान अशी लाटून झालेली आहे व इकडे आपला तवा देखील गरम झालेला आहे. आपण तव्यावर सर्वप्रथम तेल टाकून घेऊयात, जेणेकरून आपली चपाती ही तव्याला चिटकणार नाही. आता आपण चपाती टाकून घेऊन आता ती एका साईडने छान अशी शेकली गेलेली आहे. चपाती एका साईडने नॉर्मल अशी शेकू द्यायची आणि लगेच पलटी करून घ्यायची. आता आपण चपाती पलटी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या चपातीला छोटे छोटे बबल्स यायला चालू झालेले आहेत. याचा अर्थ आपली चपाती ही छान अशी फुगणार आहे.
तुम्ही बघू शकता आपली चपाती छान अशी फुगून झालेली आहे. आपण त्याला तेल देखील लावून घेतलेलं आहे. आता आपण याच प्रकारे दुसरी देखील चपाती लाटून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लाटून घ्या. इथे मी व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. इथे आपण दुसरी देखील चपाती तयार करून घेतलेली आहे व ती देखील छान अशी शेकून घेणार आहोत. व तिला देखील छान असं तेल लावून शेकून घेऊयात. तुम्ही बघू शकता ही देखील आपली चपाती छान अशी फुगत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व टिप्स लक्षात घेऊन जर चपाती केली तर याप्रमाणे चपाती छान अशी टम्म फुगेल. इथे आपल्या चपात्या तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या साईडला काढून घेऊयात. तयार आहे आपली टम्म फुगलेली व दिवसभर मऊसूत अशी राहणारी गव्हाच्या पिठाची चपाती. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका व अशाच नवनवीन रेसिपीसाठी Devya's Kitchen marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.